जाफराबादचे तहसीलदार यांचे दुर्लक्ष, तालुक्यात अवैध मुरुमसाठा चालू, चुकीचा अहवाल देणाऱ्या मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना निलंबित करा, प्रमोद फदाड यांच्या निवेदनाला केराची टोपली. जाफराबाद येथील तहसील कार्यालय येथे तालुक्यातील बोरगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रमोद फदाड यांनी बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे. सविस्तर बातमी अशी की देऊळगाव देवी येथील गट क्रमांक तीस मधील क्रेशर मशीन सार्वजनिक बांधकाम विभाग जाफराबाद यांच्याकडून अहवाल मागून महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्या अटी व शर्ती भंग केल्यामुळे तत्काळ क्रेशर मशीन बंद करण्यात यावी. मुख्य रस्त्यापासून पाचशे ते सहाशे मीटर अंतर तसेच आबादी वस्तीपासून दोन किलोमीटर अंतरावर क्रेशर मशीन असल्याचा चुकीचा अहवाल तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी देत महसूल प्रशासनाची दिशाभूल केली. त्यांना ताबडतोबपणे निलंबित करण्यात यावे. चौदा ऑगस्ट पासून उपोषण चालू असून आतापर्यंत कुठेही कारवाई झाली नाही. प्रमोद फदाड यांच्या निवेदनाला प्रशासनाने दाखवली केराची टोपली.